मलकापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना एका व्यापाऱ्यानं फसवलं असून शेतकऱ्यांचे पैसे घेऊन व्यापारी फरार झालाय. याच विरोधात शेकडो कार्यकर्त्यांनी मलकापूर पोलीस ठाणे गाठून आपल्या व्यथा व्यक्त केल्या. गेल्या वर्षी मलकापूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी शेतात पिकलेला हजारो क्विंटल कापूस मलकापूर येथील आरंभ ट्रेडिंग अडतचे मालक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांना विकला होता. त्या सर्व शेतकऱ्यांना 2 महिन्यात पैसे दिले जातील असं सांगण्यात आलं होतं, तर त्यांना काही धनादेशही देण्यात आले होते. मात्र दिलेल्या धनादेशाची तारीख निघून जात असल्यानं शेतकऱ्यांनी डॉक्टर प्रफुल्ल यांच्या घरी जाऊन पैशांची मागणी केली. अनेक वेळा चकरा मारूनही व्यापारी पैसे देत नाही आणि घरी सुद्धा नसल्यानं व्यापारी फरार झाला असल्याचं समजल्यावर शेतकऱ्यांनी त्यांच्या घरी गोंधळ घातला. दरम्यान पोलिसांना पाचारण करण्यात आलं. शेकडो शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशन गाठत व्यापाऱ्याविरोधात फसवणुकीची तक्रार दाखल केली आणि कारवाईची मागणी केली.
मी आमच्या कापसाबद्दल आलेलो आहे. प्रफुल्ल पाटलाला दिला
कितीचा माल दिला तुम्ही कापूस?
आहे 2,66,000चा.
तुमच्या एकट्याचा होता का?
हो,
बरं, तर त्याचा काही चेक वगैरे दिला का तुम्हाला?
चेक दिलेला आहे.
केवढ्याचा चेक दिला आहे?
चेक लिहिला आहे 2,66,000चा.
66,000 रुपयाचा, 2,66,000 रुपये.
हां आणि हां,
बरं, मग केव्हा देणार होते ते?
तीन वेळेस गेलो आम्ही तारखा झाल्यावर.
अच्छा.
आज देऊ, 4 तारीखला देऊ. 4 तारीखला गेल्यावर म्हणे 8 तारीखला देऊ, 9 तारीखला देऊ.
हां.
9 तारीखला गेल्यावर 8 तारीखला गायब.
मग
आता डॉक्टर त्याचा वडील म्हणून राहिले की 10-10, 20-20, 25-25 हजार रुपये लोकायला देता म्हणतात. ज्याचे 10-10, 20-20 लाख रुपये आहे ते 4 अन् 50 अन् 60 हजार रुपये घेऊन काय करतील हे?
नाही, तुमचं डॉक्टर साहेबांशी बोलणं झालं का?
हा, बोलणं झालेलं होता न 4 तारीखले.
4 तारीखला.
हां,
सध्या भेटले का तुम्ही?
नाही, सध्या डॉक्टर तर फरार आहे.
आता सध्या कुठं आहे ते? डॉक्टर फरार आहे.
हा, सगळे सिम बंद आहे.
बरं, मग आता तुम्हाला पैसे कोण देणार?
आता कोण देणार? आता त्याचा वाली कोण आहे? आमचा वाली कोण आहे?